ती सिंगल नाही भेटणार, डबल भेटणार.
डबलच घेऊन या.
ही झरे आहे ना, झरे? ही गाव कुठलं? झरे ना? चकाचक मशीन आहे. कितीला पडलं होतं हे मशीन?
मशीन गेला 45.
कुठलं ते खालचं फक्त? कितीला?
45.
आणि परत पायपा बिपा वेगळ्या का त्याच्यावरच?
वेगळं वेगळं.
होय, तरी एक टोटल किती जाते? 55 आहे का? आणि ती मागलं मोठं मशीन ते हवेचं?
ती पण 45.
ती 45. त्याच्या पायपा बिपा पाच?
वेगळं वेगळं सगळं.
होय, म्हणजे 1 लाख रुपये धरायचे हं? आणि बाकीचे इतर मटेरियल तर आहेच म्हणजे वेगळं. आणि मेन म्हणजे मॅकॅनिक पाहिजे चांगला. सर्व्हिसिंग सेंटर चांगलं जसं म्हणजे एक चांगलं असतं. तुम्ही इथलं जाणार लोकल? व्यवसाय चांगला आहे इथं. सचिन पाटील. होय, ठीक आहे, ठीक आहे. ऋषिकेश पाटील, सचिन पाटील हा. आणि मटेरियल घेताना कुठनं घेतलं तुम्ही मशीन या?
भाऊ मग.
कुठनं? होय. तर मित्रांनो, बघू शकता, ही 4.0 HPचा आहे, 12 लिटर पर मिनिट पाणी मारतं. आणि कंपनी बघू शकता, बी टाली कुठली कंपनी आहे, या कंपनीचं आहे मशीन. आणि हवेचं
काय माहिती काय कळलं.
आणि हवेचं पण ही बघा, ही कंपनी बघू शकताय. कॉक बंद झाला असेल नाही तर बघा. ह्याने थोडक्यात सुरुवात केलेली, एक नंबर आहे यांचं.
पाणी आहे.